मॉर्निंग. तर आज आहे रविवार. तर आज काय वेगळं असं नाही आहे. छोटा असल्यामुळे मी काय कुठे बाहेर गेली नाही आहे. आज सर्वांना सुट्टीच आहे, मुलं घरी आहेत. तर आता आम्ही खातोय पपई, नाश्ता वगैरे झाला आहे. चला आजचा दिवस आम्ही कसा एन्जॉय करतो ते तुम्हाला दाखवते. बघा या चाललाय तिकडे. आज रविवार, त्याच्यामुळे काय घरी कोण नाही आहे, प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी आहे. बघा हे काल जे काल तुम्हाला जे घर दाखवलं ते इथे बघा, हे पूर्ण अंगणाला कोबा वगैरे केला याने. हे पाणी घातलंय आणि ते कट्टा वगैरे घातला. इथे तुळस होती ती बघा काढून टाकली, आता चांगली नवीन बसवतील. तर हे पहा इकडे इकडे सुद्धा हा कट्टा घातला यांनी. बघा एका दिवसामध्ये सर्व काम केलंय. इकडे पूर्ण पडवीला तिथपर्यंत कट्टा घालून घेतलाय. इथून एंट्री दिली. हे बघा इथे विंडो होती ती सुद्धा बघा पूर्ण पॅक करून टाकली. हे पूर्ण भिंत घातली. हे बघा एका दिवसामध्ये सर्व काम ओके केलं. बघा इथे होता पेरू, इथे पेरू तो आता काढून टाकला. इथे आता फक्त पपईच राहिला आहे. बघा इथे पेरू तोडून टाकलाय. हे पपई इथे लागलेत अजून, कच्चे आहेत अजून ते. इकडे मुलं खेळतायत. हे हे आप्पांचं घर. आप्पा म्हणजे आमचे चुलत सासरे. त्यांनी बघा पूर्ण घराची नर्सरीच बनवून टाकले. हे बघा पूर्ण शोची झाडं आण लावलेत. त्यांना खूप झाडांची आवड आहे. लहान मुलांप्रमाणे ते ह्या झाडांना जपतात. झाडाची फांदी तोडली तरी त्यांना आवडत नाही. हे बघा खूप छान छान झाडं लावले त्यांनी. छोट्या छोट्या कुंड्या दोन्ही साईड वगैरे. गणपती तर मध्ये तर ते खूपच कुंड्या अजून आणतात. इकडे आमचं घर राहिलं. इथे परवा दाखवलेलं घर काल. आणि हे बघा हे आप्पांचं घर. इथे बसण्यासाठी ठेवले. इथे पपई अर्धा कापलाय आम्ही, अर्धा कापायचा आहे. हे बघा किती झाडं लावलेत ते. हे बघा यांनी नवीन कुंड्या सुद्धा नवीन नवीन आणल्यात. त्यांना खूपच झाडांची आवड आहे. बघा पप्पू कॅमेरा बघून घाबरला की काय, त्याला शुकशुक करून कळत नाही. त्याला विटू विटू बोलल्यावर बघा कसा पटापटा बोलेल तो. त्याला विटू विटूचीच भाषा समजते. आप्पा याला खूप जपतात. जेव्हा आणला तेव्हा खूप लहान होता तो. बघा कसा ओरडतोय ते. पूर्ण त्याने झाडांचीच हे केलंय बघा. मनी प्लांट बघा केवढा झालाय तो.
खूप गारवा असतो गरमीमध्ये, तर खूपच इथे गारवा असतो. पोपट ओरडतोय. नारळीचे झाडे आहेत इकडे, पोफळी आहेत. हे बघा, सूर्य बघा किरण कसे दिसत आहेत. ते गोंड्याची झाडं आहेत, दाखवते थांबा. हम्म, हे बघा काय लावलंय, मुळा पेरलाय. गोंड्यांची झाडे बघा कसे झालेत ते. पिवळा गोंडा आहे हा, हा बघा. इकडे मुलं खेळतायत, आज संडे आहे तर मजा करतायत. हे बघा मनी प्लांट बघा केवढं झालंय ते. हे जास्वंदीचं झाड आहे, लाल कलरचं जास्वंद आहे. रिलॅक्स करणारं हे नेचर आहे बघा. आप्पाने पूर्ण सजावट कशी केली झाडांची ती. खूप थंडावा आणि शांतता आहे. आप्पा या झाडांना रात्रीचं वगैरे पाणी घालतात. ते खूप स्वच्छता वगैरे खूप ठेवतात. हे बघा ही लवंगी मिरची आहे. त्यांना झाडाची एवढी आवड आहे की काय विचारूच नका. लहान मुलांप्रमाणे या झाडांना जपतात ते. झाडांना पाणी वगैरे ते स्वतः घालतात. कामावरून आले की पहिले ते स्वतः चेक करतात कोणतं झाड कुठे काय तुटलं नाही ना. रात्रीचे अकरा वाजेपर्यंत ते या झाडांची देखभाल करत असतात. समोर जे झाड दिसते ते बेलाचं आहे. हे खूप मोठं होतं, ते आता तोडलंय आप्पांनी, त्यालाही पालं फुटले.
पाणी ने ये सोन्या. हा शाबास शाबास. आणि लवकर नीट वर.
ते आई जवळ दे पपई, आई जवळ मी आली.
तू उठून खेळ.
काय नाही रे, अरुण तेवढ्या पुरता.
हे
हा आरू आहे ना, उठून खेळणार बघ, खालून खेळणारच नाही.
ते काम करते ते. काम करता करता मध्येच बघा कसे करतायत.
हा, आरू शॉट आहे. विराट शॉट आहे.
ये विराट, ये सावाड्यात असंच खेळतोस काय सावाड्यात जाऊन?
हा वाट लावणार हा मॅचची आता.
रविवार स्पेशल.
ए, अरे बाहेर गेलं.
काम करता करता एन्जॉयमेंट करतायत. इथे आप्पांच्या पाठीमागे पडवी घालतायत. अरे भाऊ आहे ते चिरे लावून घेतायत. इथे बघा हे बेलाचं झाड आहे, याची पालं खूप फुटले तिकडे तिकडे.
इथे आमचे मामा बसलेत, म्हणजे आत्यांचे मिस्टर, आणि बाकीचे वाडीतली पोरं आहेत. इथे फक्त पूर्ण ही जेवढी खेळतायत तेवढी वाडीतलीच मुलं आहेत. मामांनी तर ह्या मुलांसाठी शंभर रुपयाचं बक्षीस ठेवलेलं. बक्षीस होतं त्याच्यामुळे ह्या मुलांना अगदी खेळण्यासाठी जोर आलेला. तर हे बघा, हे भाऊ होते, त्यांना खेळायला जायचं आहे. त्यांचं अर्धमन खेळण्यात आहे आणि अर्धमन काम करण्यात. मुलांचा तर खूपच गोंधळ चालू आहे. काम करता करता त्यांचा टाइमपास पण चांगला होतोय. काम पण होतंय आणि खेळ पण बघता येतोय आणि मध्ये मध्ये तर ओरडतायत नुसते. हा आमचा होळीचा चोंडा आहे. इथे आमची होळी लागते शिमग्यामध्ये. याच मैदानावरती ही पोरं आता क्रिकेटच्या मॅच भरवतील.
आले तर मामांकडून पाचशे रुपयाचा बक्षीस लागल. आणि दुसरा बॉल बघूया आदित्यचा. आराध्य नागले काय करतो बघूया. बॉल काय समजला नाही आराध्य नागलेला.
आप्पांच्याच घरातला होम थिएटर वगैरे नेला आहे आणि माईकसुद्धा. हे मुलं टाइमपास म्हणून इथे खेळत आहेत संडेचं, सर्वांना सुट्टी आहे म्हणून. विराजच्या हातामध्ये प्लास्टिकची बॅट आहे. ए हातात आहे ते काय? वलबाचा. गवंडी लोकांचं काम बघा किती कष्टाचं असतं ते. इथे तर ठीक आहे, सावली आहे, पण जेव्हा घर बांधायचं असतं तेव्हा वरून कितका सूर्य तापलेला असतो, तरीसुद्धा या उन्हातान्हातून ही लोकं काम करत असतात. हे बघा, तरी पण हसून खेळून काम करतायत. हे कामसुद्धा सोपं नाही आहे, सर्वांना जमेल असं नाही. हे दुसरे कोणी लांबचे मा-, माणसं नाही आहेत, ही आमचे चुलत दीरच आहेत. हे हा चिरा बघा, लाईनमध्ये येण्यासाठी त्यांनी लाईन दोरी वगैरे बांधून घेतले, त्याने ही पूर्ण भिंत ही सरळ रांगेत येईल. हे पहा, हे मामा आहेत, ते सांगतायत की लवकर बक्षीस जिंकायचं आहे, तेव्हा कोणीतरी कॅच पटकन घ्या. कॅच घेणाऱ्यांनाच शंभर रुपये होते. ते पहा, उमा भाऊ आहेत, ते त्याला काम करत होते, काम करता करता निघून गेले खेळायला. आणि इकडे एका दोघंच राहिले काम करत आणि ते भाऊ खेळायला गेले. दोघांनी बघा बघता बघता किती काम केलं ते. बाकीचे त्यांना चिडवतायत की यांना अर्धीच मजुरी द्या, म बाकीचे पैसे देऊच नका. तिथे बाबू बसलाय खुर्चीत. आप्पा मटण घेऊन आले. हे आमचे आप्पा आहेत, हे बघा, त्यांनी आता मटण आणलंय कामगारांना. बाबू त्यांना हाक मारतोय, तर त्याला चॉकलेट दिला आणि पप्पा घेतला. खूप लाड करतात ते बाबूचे. बाजूला पहा, घेवड्याचा वेल आहे, खूप उंच गेलेला आणि त्याच्यावरती घेवडीसुद्धा खूपच लागली होती. आईने त्या घेवडी या काढले होते एक जवळजवळ एक टोपलीभर. खूप कोवळा आहे हा घेवडा, खूपच मस्त लागलेला गावठी घेवडा आहे हा. हे बघा, गावाकडे खूप जणांकडे हा घेवडा आहे, आमच्याकडे नाही आहे.
धावा. एक बॉल दोन.
चला तर मंडळी, या क्रिकेट पाहायला. आम्ही क्रिकेट पाहतोय, मी आणि बाबू. हे बघा सगळे इथे बाकीचे कामगार काम करतायत. आई घरी आहेत. इकडे पहा, आई कामगारांसाठी जेवण बनवतायत. आप्पाने आणले चिकन, ते शिजवतायत. यांचं तर काम आता संध्याकाळपर्यंत हे चालूच राहणार आहे. बघा किती काम करतायत ते. आता वाजलेत बारा, तर आता यांची सुट्टी होईल दुपारी दोन वाजता जेवणाची. तोपर्यंत आईंचं जेवण होईल. आज संडे असल्यानं काही बाकीची काही कामं नाही आहेत. आमच्याकडे आज आठवडा बाजार असतो रविवारचा. तर आता बाजारातून बाबा घेऊन आलेत काही बाजार. जी काही पोरं क्रिकेट खेळत होती ते काही मॅच ठेवलेल्या नव्हत्या, ते असंच रविवारचा टाइमपास म्हणून पोरं सगळी मिळून खेळत होती. स्पंदनसुद्धा आता खेळायलाच गेले. बाबूला आता मी भरवते. आमच्यासाठी रविवार म्हणजे रोजच्यासारखाच असतो. प्रत्येकजण कसं रविवार म्हटल्यावर सुट्टीच आहे म्हटल्यावर कुठेतरी फिरायला वगैरे जातात. आमचं तसं काहीच नाही आहे, जसं रुटीन आहे तसंच नेहमीसारखंच तसंच. तर गाईज, आमचा रविवार हा क्रिकेट बघण्यातच गेला. तर तुम्ही रविवारचे कुठे कुठे फिरायला गेलात ते मला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटही जरूर करा.